चंद्रपूर शहरातील बागला चौक ते राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालय या रस्ता दुभाजकांच्या कामातील प्रचंड गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ आज जनविकास सेनेने चंद्रपूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर विद्या गायकवाड यांना अवमानपत्र देऊन मनपातील महाभ्रष्ट अधिकाऱ्यांचा जाहीर धुत्कार केला. जनविकास सेनेने संस्थापक अध्यक्ष व माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात एका शिष्टमंडळाने आयुक्त विद्या गायकवाड यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेऊन त्यांना अवमानपत्र दिले. मनपातील महाभ्रष्ट अधिकाऱ्यांचा जाहीर धुत्कार करत असल्याचे यावेळी त्यांनी आयुक्तांसमोर नमूद केले. देशमुख यांनी मनपाचे सहाय्यक अभियंता आशिष भारती यांच्यासोबत केलेल्या संयुक्त पाहणीचा अहवाल आयुक्त गायकवाड यांना दिला. आयुक्तांना अवमानपत्र देत दुभाजकांच्या कामात त्वरित चौकशी करून संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जनविकास सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
प्रदूषणामुळे तुमचं आमचं आरोग्य खराब होत आहे, आमच्या मुलाबाळांचाही दुर्दैवानं आरोग्यावर परिणाम होत आहे, दुष्परिणाम होत आहे. आणि अशा वेळी प्रदूषण नियंत्रणासाठी, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आलेल्या फंडमधून रस्ता बनवण्याच्या ऐवजी एक दुभाजक ते 3.56 कोटी रुपयाचा बनवला जात आहे. आणि काल आम्ही आता पंचनामा केला, इथल्या एका इंजिनियरला भारती साहेब म्हणून आशिष भारती त्यांना सोबत घेऊन गेलो, त्यांच्यासोबत सडाकीची लांबी मोजली, वजन मोजलं, सडाकीची संख्या मोजली, झाडाची संख्या मोजली, पूर्ण अंदाजपत्रक 3 पटीनं वाढवण्यात आला आहे. म्हणजे 1000-1200 मीटरच्या डिवायडरमध्ये 10,000 झाडं लावणार आहे, जे लागणं शक्यच नाही आहे. आणि त्यासोबतच तिथं 100-125 क्विंटल सडाकी लागणार आहेत. आम्ही स्वतः मोजल्या, हिशोब केला, आयुक्त मॅडमला तो हिशोबात दिला त्या पंचनाम्याचा, आणि त्या ठिकाणी 400 क्विंटल सडाकी अंदाजपत्रकामध्ये दाखवण्यात आलेले आहे. आणि अशा पद्धतीनं पूर्ण गावातले 88 उद्यान, 13 सौंदर्यीकरणचे ठिकाणं आणि पूर्ण गावातले 8 डिवायडर हे सगळे मेंटेन करण्यासाठी हीच महानगरपालिका एका वर्षाला 1 कोटी रुपये देते. म्हणजे 110 ठिकाणाच्या मेंटेनन्ससाठी 1 कोटी रुपये देते. आणि बागला चौकातल्या एका डिवायडरसाठी हीच महानगरपालिका 60 लाख रुपये वर्षाला देणार आहे. म्हणजे एकीकडे पूर्ण गावातल्या बगीच्याचं मेंटेनन्स आणि दुसरीकडे फक्त एका दुभाजकाचं मेंटेनन्स. हा क्रूरपणा आहे, निर्दयीपणा आहे. या सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची जागा जेलमध्ये आहे. आता या आयुक्तांची आणि अधिकाऱ्यांच्या खुर्च्या पेटवून देण्याची वेळ आलेली आहे आणि आयुक्तांच्या आणि अधिकाऱ्यांच्या खुर्च्या पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. निवडणूक लढायला मिळाली नाही मिळाली तरी चालेल, पण चंद्रपूरकरांच्या आरोग्याला जपणं, त्याचं रक्षण करणं हे आमचं पहिलं कर्तव्य आहे. ते कर्तव्य जनविकास सेना नक्की पार पाडेल.